जय शिवराय मित्रांनो, आज झालेला भव्य दिव्य जंगी शंकरपट आसोला येथे रंगला मित्रांनो. तर या शंकरपटात एक नंबर झाला आहे मित्रांनो. हा तो पुष्पा. आपण याला थोडक्यात माहिती विचारू. हेच मालक. नमस्कार.
नमस्कार.
हा, कुठून आला आहे?
हस्ते पिंपळगाव, तालुका जिल्हा जालना.
हा, आज याला सोप कोणाला पळायला?
महाकाल होता.
महाकाल. तर कशी पळाली जोडी?
चांगली पळाली, नंबर एक.
नंबर एक, एक नंबर झाला. आनंद कसा वाटला तुम्हाला?
आता आनंद, नंबर झाल्यावर आनंदच वाटणार.
हा, नंबर झाल्यावर आनंद वाटणार. हा, कुठे कुठे पळालाय?
बऱ्याच ठिकाणी पळाला. त्या दिवशी ते याला दुसरा नंबर गेलता, अजून त्या हानकदरीला पहिला गेलता.
हा, नंतर हात पहिला नंबर केला पुष्पा.
हा हा हा.
हा, चांगला बोलतो.
हो.
याला मागणी आली असेल कितपर्यंत?
मागते, पण इकायचं काही ठरलं नाही भाई आपण.
विकायचं ठरवलं, पण मागणी आली असेल ना?
मागते, 10-11 लाखा लोक मागते.
भरपूर मागतात मग.
हो.
हा, तर भरपूर चांगला पळतो. किती दाती आहे?
साधा ती इथे.
सहा दाती. मला चांगला नवा बैल आहे.
हो.
हा, तर भेटू मग नवीन मुलाखत. नमस्कार.
चालेल.